हाय हॅलो नमस्ते, मी Swati Swati Sandbhor YouTube चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला मटकीच्या भाजीची रेसिपी दाखवणार आहे. मटकीची भाजी तर सगळ्यांनाच येते, पण प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी असते, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, थोडासुद्धा स्किप करू नका. तर चला वळूया आपल्या रेसिपीकडे. तर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. मी कढईमध्ये तेल घालेपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला पटक्याने एक सबस्क्राईब करा. तर तेल व्यवस्थित गरम झालं की आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तेलावर व्यवस्थित तडतडली की आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे आणि मोहरी छान व्यवस्थित आपल्याला तेलावर तडतडून घ्यायची आहे. तर जिरे मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला लसूण घालायचं आहे. तर इथे मी तीन ते चार पाकळ्या उभ्या कट करून घेतल्या होत्या. तर आपल्याला तेलावर लसूण व्यवस्थित लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. लसूण लाल झाला की आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्तासुद्धा व्यवस्थित तडतडला की इथे मी दोन कांदे कट करून घेतले होते. आपल्याला कांदा घालायचा आणि व्यवस्थित ट्रान्सफर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर कांदा आपण ट्रान्सफर होईपर्यंत परतून घेऊया. तर इथे मी उभ्या कट केलेल्या दोन मिरच्या घातलेल्या आहेत.
मिरच्यासुद्धा आपल्याला कांद्यावर व्यवस्थित परतून घ्यायच्या आहे. तर कांदा थोडासा ट्रान्सफर झाला की आपल्याला अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. हिंग घातल्यानंतर इथे मी एक मोठा टोमॅटो कट करून घेतलेला आहे. तर आपल्याला टोमॅटो घालायचा आणि व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. तर टोमॅटो घातल्यानंतर आपल्याला काय मसाले घालायचे आहेत. इथे मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा आपल्याला धना पावडर घालायची, अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घालायची आहे आणि आपल्याला एक चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. कांदा मसाला घातल्यानंतर आपल्याला गोडा मसाला घालायचा आहे अर्धा चमचा. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर मसाले घातल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मसाले छान व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे आहे. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. तर मसाले छान व्यवस्थित परतले की आपल्याला मटकी घालायची आहे. इथे मी एक वाटी भरून मटकी घेतली होती. तर आपल्याला मटकी घालून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. ही मटकी मी घरी भिजवून घेतली होती. भिजवायच्या आधी आपल्याला स्वच्छ धुवून नंतर भिजल्यानंतर आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग मटकी मोड आणायला ठेवायची आहे. मटकीला अगदी छान मोड येतात.
तर मटकी घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही इथे मी व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. तर मटकी परतल्यानंतर आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे मटकी शिजण्याकरता. इथे मी गरम पाणी करून घेतलं होतं, तर आपल्याला गरम पाणी घालायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला मटकी शिजवून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, आपण मटकी पाहूया. मी दोन ते तीन वेळा मटकी हलवून घेतली होती. तर मटकीचं झाकण काढल्यानंतर पाहूया मटकी आपण छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मी तुम्हाला दाखवते मटकी छान व्यवस्थित शिजलेली आहे. खूप जास्त आपल्याला मटकी शिजवायची नाहीये. तर इथे पाहू शकता ह्या पद्धतीने मटकी शिजवा. मटकी शिजल्यानंतर आपल्याला भरपूर कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि व्यवस्थित आपल्याला परत मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही एकदा नक्की माझ्या पद्धतीने मटकीची भाजी करून पहा, सगळेजणच आवडीने खातील. कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you so much. तर तुम्हाला माझी आजच्या मटकीची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत.